मिरज शहर आणि ग्रामीण पत्रकार संघ रोटरी क्लब ऑफ मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर अमेय कुलकर्णी आणि डॉक्टर दीप्ती कुलकर्णी यांच्या वाढदिवसानिमित्त पत्रकारांच्या मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या शिबिराचे उद्घाटन रोटरी क्लब ऑफ मिरजचे सचिव डॉक्टर रियाज मुजावर यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी मिरज शहर आणि ग्रामीण भागातील जवळपास पंचेचाळीस पत्रकारांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली यावेळी पत्रकारांसाठी मोफत नेत्र तपासणीच्या शिबिराचं आयोजन केल्याबद्दल मिरेश्वर पत्रकार संघाच्या वतीनं रोटरी क्लब ऑफ मिरजचे अध्यक्ष रवींद्र फडकेसर नेत्रतज्ञ डॉक्टर अनिल कुलकर्णी आणि डॉक्टर दीप्ती कुलकर्णी यांचा सत्कार करण्यात आला यावेळी रोटरी क्लब ऑफ मिरजचे अध्यक्ष रवींद्र फडके मिरेश्वर पत्रकार संघाचे अध्यक्ष अरुण लोंडे ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष सुशांत घोरपडे खजिनदार कंपनी सेक्रेटरी ओंकार बोंगाळे कम्युनिटी डायरेक्टर डॉक्टर विजयकुमार कांबळे ज्येष्ठ पत्रकार सदानंद औंदे सुकुमार पाटील दिगंबर शिंदे मोहन वाटवे जगदीश धुळगुळू स्वप्नील पाटील उदय रावळ अमरसिंग देशमुख धनंजय पाठक नवशाद मुल्ला संकेतराज बने इम्तियाज शेख कौसन मुल्ला आदि माने आदिल मकानदार अर्जुन यादव प्रशांत नाईक संजय माने विशाल जाधव सुनील पाटील आयुब जमादार मल्हारी ओमासे विनायक बने अशोक कबाडगे अनिल काळे किरण सोनवणे यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते मिरज शहर पत्रकार संघ आणि रोटरी क्लब ऑफ मिरज याच्या संयुक्त विद्यमानं आज डॉक्टर अनिल कुलकर्णी हॉस्पिटल या ठिकाणी डॉक्टर अमेय कुलकर्णी आणि डॉक्टर तृप्ती कुलकर्णी यांच्या वाढदिवसानिमित्तानं या ठिकाणी आपण इथं पत्रकारांसाठी एक जे आ, नेत्र तपासणी शिबिर या ठिकाणी ने मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं त्याचं संयोजन आमचे रोटरीचे कम्युनिटी डायरेक्टर विजय कुमार सर यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि अशा प्रकारचं या ठिकाणी सर्व पत्रकार समाजासाठी करत असतातच या ठिकाणी अतिशय ते प्रामाणिकपणे आणि अतिशय वेळ देऊन समाजाचा प्रश्नांचा या ठिकाणी ते मांडत असतात समाजासमोर पण आजकालचा मोबाईल किंवा इतर नव्हे इलेक्ट्रॉनिक मीडियामुळे त्यांचे डोळे केव्हा खराब झाले हे कळत नाही आणि त्यामुळे त्यांच्या डोळ्यांची वारंवार तपासणी करणं ही अत्यंत गरजेचं आहे आणि या निमित्तानं आणि अनेक दोष या डोळ्यामध्ये आढळून येत आहेत आणि त्यांची वेळेवर तपासणी केली तरच ते चांगली समाजाची सेवा देऊ शकतील पत्रकारांनी अशीच समाजाची सेवा भविष्य काळात या ठिकाणी द्यावी आणि त्यासाठी रोटरी क्लब आणि अनिल कुलकर्णी हॉस्पिटल आणि या ठिकाणी सर्वांचे आम्ही त्यांच्याबरोबर आहोत असं इच्छितो धन्यवाद मी डॉक्टर दीप्ती कुलकर्णी पत आपले पत्रकार बंधू हे आपले आपल्या समाजाचे अँकर असतात त्यामुळे डॉक्टर अमे कुलकर्णींना खूप दिवसांपासून हा विचार होता की आपण काय करू शकतो की वी कॅन गिव्ह आर बिट टू हेल्प देम आउट द वे दॅट हेल्पिंग कीप आर सोसायटी इन बॅलन्स त्यामुळे दिस वॉज द इझिएस्ट वे की आपण सुरुवात तरी अशी करूया की आपण आज बेसिक सगळा स्क्रीनिंग आणि इव्हॅल्युएशन कॅम्प म्हणता येणार नाही पण तपासणी सगळ्यांची करतो आहे आणि मग ज्याच्यात जे लागेल ज्याला जे ट्रीटमेंट लागेल त्याच्याप्रमाणे आपण ॲडवाईस देऊ आणि पुढचं आपल्याला ठरवता येईलच पण ही जी हे जे पहिलं पाऊल आहे पहिलं पाऊल घ्यायला कायमच वेळ लागतो पण हा वेळ न लावता पहिल्यांदा आपण आज सगळी सुरुवात केलेली आहे सगळ्यांची तपासणी आपण करतोय कॅम्प बिलकुल म्हणणार नाही मी ह्याला दिस इज अ रेग्युलर फुल एक्झामिनेशन फॉर ऑल जर्नलिस्ट हिअर इन मिरस तर आम्हाला परतसुद्धा हे दर सहा महिन्यांनी ते म्हणले तसं करायला डेफिनेटली आवडेल लेट्स गोप इट वर्क्स आउट दॅट थँक्यू